नमस्कार. आज एकतीस डिसेंबर, वर्षाचा अखेरचा दिवस. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी आज मारुती मंदिरामध्ये शेंदूर अर्पण करावा. आजचा शुभ रंग नारंगी आहे. आजचा दिवस हा मोठ्या योजना राबवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आजच्या दिवशी राबवलेल्या योजना तुम्हाला दीर्घकाळ दीर्घकाळ चांगली फळं देऊ शकतात. आजचा दिवस हा आर्थिक नियोजनासाठी उत्तम आहे. आज विद्यार्थ्यांचे अनेक प्रॉब्लेम, अनेक अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करावेत. संततीशी तुमचा सुसंवाद राहील. घरामधील अनेक अडचणी सोडवण्यामध्ये तुमचा सहभाग चांगला राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज मारुती मंदिरामध्ये मारुती स्तोत्राचा पाठ करावा आणि दिवसाला सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभेसाठी आज आर्थिक योग उत्तम आहे. आज व्यवसायाचे अनेक तुम्हाला संधी उपलब्ध होऊ शकतात. आजच्या दिवशी पूर्वी जी कामं तुमची अर्धवट राहिलेली होती, ज्या योजना तुम्ही सोडून दिलेल्या होत्या, ज्या योजनांचा पाठपुरावा करता आला नाही, त्याला आज पुन्हा एकदा आठवणीनं पाठपुरावा करावा. आज खूप चांगले ग्रहयोग आहेत. नवीन योजना, धाडसी योजना राबवण्याच्या दृष्टीनं आज खूप चांगला योग आहे. आज वरिष्ठांचे कौतुक तुम्हाला अनुभवायस मिळेल. वरिष्ठ तुम्हाला नावाजतील. आजच्या दिवशी कुटुंबासमवेत वेळ घालवायचा असेल तर खूप चांगले ग्रहयोग आहेत. छोटा प्रवास घडेल, छोटी सहल घडेल, थोडा प्रवासाचा ताण थोडासा होऊ शकतो, पण कुटुंबासमवेत घालवलेल्या वेळामुळे घालवलेल्या वेळामुळे तुम्हाला दिवस चांगला जाईल. मिथुन रास. ओम देवेभ्यो नमः या मंत्राचा जप करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. आजचा दिवस आज मकरेमध्ये असलेलं चंद्राचं भ्रमण हे मिथुन राशीसाठी अनुकूल ठरणारं नाही. आज मोठे निर्णय घेऊ नये, आर्थिक देवाणघेवाण करू नये. आजचा दिवस कुटुंबासमवेत आनंदात घालवावा. आज मित्रमंडळींच्या गाठीभेटी होतील, जुनी लोकं भेटतील, व्यवसायामधले तुमचे जुने तुम्हाला क्लायंट भेटतील, त्यांच्याशी चांगला वेळ घालवावा. नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. कर्करास. ओम विश्वेभ्यो देवेभ्यो नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करून दिवसाची सुरुवात करा. आजचा शुभ रंग पिंगट आहे. आजच्या दिवशी तुम्हाला व्यावसायिक हितसंबंध जपता येतील. आज व्यावसायिक दृष्टीनं आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. अनेक मोठ्या योजना तुम्ही राबवू शकता. नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर आज निश्चित करावा. आज नवीन वाहनांचा योगसुद्धा आहे. आज घरामध्ये झालेले थोडी जी नाराजी असते ती मिटवण्याच्या दृष्टीनं, ती कमी करण्याच्या दृष्टीनं तुम्ही प्रयत्न करू शकता. आजचा तुमचा कुटुंबामध्ये घातलेला वेळ हा खूप आनंदाचा जाऊ शकतो. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी आज शनी आणि मारुती मंदिरामध्ये तेल आणि शेंदूर अर्पण करावा. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. आजची ग्रहदशा सिंह राशीला तितकीशी चांगली नाही आहे. आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत, मोठे धाडस करू नये, अति उत्साह ठेवू नये. सिंह राशीच्या व्यक्तींना मोठेपणा घेण्याची हौस असते. ही हौस थोडी मागे ठेवावी. आज एक पाऊल मागे ठेवून काम करावं. विजय तुमचाच असेल. ग्रहदशा तुमची चांगली होईपर्यंत थोडासा थांबावा.
कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज शनी मारुती दर्शन घ्यावे. आजचा शुभ रंग आकाशी आहे. आज अनेक जुन्या योजना कार्यान्वित तुम्ही करू शकाल. विद्यार्थ्यांना देखील आजचा काळ खूप चांगला आहे. आज अनेक अडचणी दूर करण्यासाठी त्यांना मार्गदर्शन होईल. स्त्रियांना, गृहिणींना आजचा दिवस उत्साहाचा जाईल. आजचा उत्साह तुम्हाला पुढील दोन तीन दिवस तरी कमीत कमी चांगले ग्रहयोग देणार आहे. त्यामुळं आज शांत चित्तानं तुमच्या योजना आखाव्या आणि त्या अंमलात आणाव्या. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींनी आज कालभैरवाचे दर्शन घ्यावे. आजचा शुभ रंग तपकिरी आहे. बऱ्याच दिवसानंतर आज कुटुंबासमवेत आनंदी वेळ घालवू शकाल. तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत तुम्हाला चांगला दिवस घालवता येईल. आजचा दिवस तुळ राशीच्या व्यक्तींनी आर्थिक नियोजनाचा ठेवावा. तुळ राशीच्या व्यक्तींचा जो मूळ स्वभाव आहे सर्वांना धरून चालण्याचा, सर्व गोष्टी सर्व कलेंमध्ये राहण्याचा, तो आज त्यांना प्रत्ययाला येईल. बऱ्याच दिवसानंतर हा मनावरचा साडेसातीचा जो ताण आहे हा कमी झाल्यानं तुम्हाला खूप चांगला दिवस आज घालवता येईल. आजच्या दिवशी कुटुंबासमवेत सहलीला जाण्याचा सुद्धा योग आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आज मारुतीचे दर्शन घेऊन दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना चंद्राचं भ्रमण हे मोठा प्रवास देऊ शकतं. कदाचित एखाद्या दूरच्या नातेवाईकाची तुमची गाठ होईल. प्रवासाचा ताण, दगदग जरी जाणवली तरी देखील सुद्धा आनंदात दिवस जाईल. आज आर्थिक प्रमाण, आर्थिक योगाचं प्रमाण हे नक्कीच चांगलं आहे. फक्त आर्थिक नियोजनाकडे थोडासा भर द्या. तुमच्याकडे आर्थिक नियोजन ज्या दिवशी येईल, तुम्ही ज्या दिवशी कराल त्याचा दीर्घकालीन फायदा तुम्हाला होणार आहे. या साडेसातीमध्ये मी कायम सांगतो, या साडेसातीमध्ये वृश्चिक राशीला फायदा झालेला आहे. वृश्चिक रास ही तेजीत आलेली रास आहे, त्याच्यामुळे शनी फेवरमध्ये आहे तुमच्या. तुमच्या बाजूच्या शनीचा हा फायदा घ्या आणि आर्थिक नियोजन व्यवस्थित करा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी आज मारुतीला शेंदूर अर्पण करून दिवसाची सुरुवात करावी. आजचा शुभ रंग केशरी आहे. आजचा दिवस तुम्हाला जुन्या मित्रांच्या गाठीभेटीचा जाऊ शकतो. आज व्यवसायातले सुद्धा तुम्हाला काही जुने मित्र भेटू शकतात. कामाचे नियोजन तुम्हाला चांगलं करता येईल. थोडासा कामाचा ताण किंवा दगदग जाणवेल, पण मित्रांच्या, आप्तेष्टांच्या, जुन्या सहकाऱ्यांच्या गाठीभेटीनं आज दिवस आनंदात जाईल. मकर रास. मारुती दर्शन घ्यावे आणि हनुमान कवचाचा पाठ मारुती मंदिरामध्ये करावा. आजचा शुभ रंग पांढरा आहे. आजचं चंद्राचं भ्रमण हे मकर राशीला आनंद आणि उत्साह देऊन जाणार आहे. आज तुमची आर्थिक स्थितीसुद्धा सुधारेल. आज व्यावसायिकांना आर्थिक येणी वसूल होतील. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांना चांगली शाबासकी मिळू शकते. स्त्रियांना वातविकार वाढण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे आज प्रकृतीची काळजी घ्यावी. कुंभरास. कुंभराशीच्या व्यक्तींनी आज हनुमान चालिसाचे पाठ करून दिवसाची सुरुवात करावी. संध्याकाळी देखील सुद्धा हनुमान चालिसा म्हणावी. आजचा शुभ रंग जांभळा आहे.
मकरेचा चंद्र हा तुम्हाला प्रवास तर देईलच, पण आज बऱ्याच दिवसानंतर चांगले आर्थिक योग तुम्हाला येतील. आठवडाभर ग्रहदशा तुमच्या बाजूची नव्हती, पण आजचा दिवस हा चांगल्या कामांच्या अंमलबजावणीसाठी योग्य आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी आज हनुमान चालिसेचे पाठ करावेत. आज पिंगट रंग असलेले कपडे किंवा वस्तू धारण कराव्यात. आजचा दिवस हा तुम्हाला अतिरिक्त ताण देणार आहे. कदाचित तुमच्या सहकाऱ्यांची इतर जबाबदारी तुम्हाला पार पाडावी लागेल. त्यांना कामात मदत करावी लागेल. ही मदत करत असताना चित्त स्थिर ठेवा. याचे तुम्हाला पुढे जाऊन दीर्घकालीन फायदे होऊ शकतात. तुमच्या आजूबाजूला चांगल्या माणसांची गर्दी वाढण्यास सुरुवात होईल.